नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहे आमच्या धरणावरती आणि आलो आहे आम्ही ताटल्या लावायला माशासाठी. आणि भाऊ बघा इथं बसला आहे खाली. हा आमचा धरण बघू शकता तुम्ही किती मोठा आहे, बघू शकता धरण आमचा इकडे. आता आम्ही आलो आहे धरणावरती आणि आमचा धरण बघू शकता.
मासे दाखव.
आणि बघा, आणि भाऊ बघा काय करत आहे इकडे, खाली बसलेला आहे, मासं माराय वाट बघत आहे.
मासे बघा. मासे मासे दाखव मासे.
आज आम्ही फुल मासे घेऊन जाणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि आमचा धरण तुम्ही मित्रांनो बघू शकता. आणि आमचा इकडे आहे गावठाण, हा गावठाण बघू शकता तुम्ही, हा गावठाण बघू शकता तुम्ही. आणि भाऊ बघा इकडे खाली बसला आहे आमचा. हा पूर्ण आमचा गावठाण बघू शकता, गावठाण पूर्ण आमचा गावठाण आहे. आणि मी आणि भाऊ आलेलो आहे इथे, बघू शकता पूर्णपणे धरण भरलेलं आहे पाण्याने, बघू शकता. मी आता बघत जात आहे मासं बघायला, किती आलेत किती नाही ते. तर मित्रांनो बघू शकता आम्ही इथं ताटली लावलेली आहे मधी मासं मारण्यासाठी. आमच्या आले आले येतात येतात येतात. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे आता धरणावरती. आमच्या धरणावरती मासे मारायसाठी आलेलो आहे. बघू शकता माझ्यासोबत आहे सार मुन्ना, मुन्ना बघू शकता.
मुन्ना ना भाऊ, मुन्ना नाही माझं नाव.
आणि हा आमचा धरण बघू शकता तुम्ही. माझ्यासोबत भाऊ आलेला आहे बघा मासं मारायला. आणि इकडे बघा हे मासे बघा धरणातले आमचे कसे आहेत, बघा बघा बारीक बारीक मासे तुम्हाला दिसत असतील, बघू शकता तुम्ही.
लाईक फॉलो.
आणि हे आमचा धरण बघू शकता किती मोठा आहे. हा इथपण टोकापर्यंत. आणि हा बघू शकता धरण आमचा. आणि आमचा इकडे समोर आहे गावठाण, बघा आमचा धरण बघा केवढा मोठा आहे मित्रांनो.
मासे
महाडमध्ये पाणी जातो आमच्या धरणातला, सोडतात महाडमध्ये पाणी. आणि भाऊ बघा तुम्हाला मासं दाखवत आहे धरणामधले. आणि आमची ताटली आम्ही इथं लावलेली आहे. आमची ताटली बघू शकता मित्रांनो इथं आहे. आम्ही ताटली लावली माशासाठी. आज आम्ही मासं फुल भरून घेऊन जाणार आहे ताटलीमध्ये. बघू शकता ही आमची ताटली दिसत असेल तुम्हाला व्हाईट. आणि बघू शकता आणि इकडे आमचं आहे रान. रान बघू शकता पूर्णपणे पाणी भरलेला असतो पावसाळ्यामध्ये. आता खाली झालेला आहे थोडा, बघू शकता तुम्ही. इकडे ये, तिकडे कुठे जातेस? इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो जंगल आहे इकडे. आणि इकडे गावठाण बोलतात हे आमचे इकडे गावठाण आहे इकडे. भाऊ आलेला आहे माझ्यासोबत. आज मासे बघू शकता, भाऊ आज भरपूर मासे घेऊन जाणार आहे. त्याला एकट्याला लागतात 1 किलो खायला. अरे हसते कसा, त्याला एकट्याला 1 किलो मासे खायला लागतात. मी जास्त खाईत नाही, एकच खातो खाली, जास्त करून त्यालाच लागतात लय. बघा पूर्णपणे धरण बघा आमचा किती पाणी आटलं आहे, थोडा थोडा आटत चाललेला आहे पाणी आमचा,
चला पाहू पाहू चला चला पाहू पाहू जरा.
बघू शकता. नाही पोहू शकत नाही. तर बघू शकता मित्रांनो गावचा वातावरण बघा तुम्ही, किती मस्त आहे. धरणावरचा थंड थंड वाटते वातावरण, बघू शकता तुम्ही इकडे. दिसतंय की तुम्हाला? दिसत असेल तर बघा, नीट बघा कसा दिसत आहे. आमच्या या धरणावरचा वातावरण बघू शकता तुम्ही.
काय कमी.